दुहेरी हत्याकांडानं bhiwandi हादरलीय. दोन चुलत भावांची हत्या करण्यात आली आहे. यापैकी एक भाजपाचा युवा पदाधिकारी होता. प्रफुल्ल तांगडी व तेजस तांगडी असं या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या युवकांची नावं आहेत. यापैकी प्रफुल्ल हा रिअल इस्टेट व्यावसायिक असून भाजपा जनता युवा मोर्चा ठाणे ग्रामीण जिल्ह्याचा तो उपाध्यक्ष होता. व्यावसायिक दुश्मनीतून ही हत्या झाल्याची चर्चा सुरुवातीला रंगलेली असतानाच भाजपकडून नाव न घेता एका मोठ्या राजकीय व्यक्तीवर निशाणा साधण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्रीच्या सुमारास प्रफुल्ल आपला सहकारी तेजस याच्यासह खार्डी गावातील घरापासून काही अंतरावर असलेल्या JDT enterprises या आपल्या कार्यालयात बसला होता. रात्री 11 वाजताच्या सुमारास दोघे घरी जाण्यासाठी निघाले होते. त्याच वेळेला दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी प्राणघातक शस्त्रांसह त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये हे दोघेही जागेवरच मृत पावले. या घटनेनंतर परिसरामध्ये खळबळ उडाली असून तणावाचं वातावरण सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. मृतदेह स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टमसाठी आणल्यानंतर तिथे सुद्धा ग्रामस्थांसह भाजपाचे आमदार महेश चौगुले, शिवसेनेचे संतोष शेट्टी यांनी धाव घेतली होती.
bhiwandi तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खर्डी या गावात दोन इसमांची एका अज्ञात कारणावरून हत्या झालेली आहे. त्यांची नावं आहेत प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी. पोलीस तपास आता सुरू आहे आणि लवकरच आपण आरोपींना अटक करून पुढील कारवाई कायदेशीर करणार आहोत. त्याचा तपास सुरू आहे. तपासाअंती आपल्याला सर्व माहिती दिली जाईल. धन्यवाद सर.
घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा दाखल करण्यात आला होता. घटनास्थळाचे CCTV footage आणि इतर पुरावे गोळा करून bhiwandi तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा या संदर्भात नोंदवण्यात आलेला आहे. दरम्यान प्रफुल्ल तांगडी याच्यावर वर्षभरापूर्वी हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र त्याचा चुलत भाऊ, ज्याचं नावही प्रफुल्ल आहे, त्याच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातून प्रफुल्ल वाचला होता. या संदर्भात विकी म्हात्रे याच्यासह 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाहुयात तांगडी बंधूंच्या नातेवाईकांनी या संदर्भामध्ये नेमका काय आरोप केलाय.
मागच्या या साहेबाला पण असंच भावावर हल्ला करायचा होता, पण त्यांनी माझ्यावर हल्ला केला. मी मध्ये आलो वाचवायला. ते त्यांचं टार्गेटच होतं हे करायचं, गोळीबार केला होता. त्या आरोपीच्या नावावर आतापर्यंत 6 गुन्हे असतील फायरिंगचे. त्या आरोपीला साधं तडीपार करू शकत नाही प्रशासन. मोका तर जाऊ द्या, तो मोकाचाच आरोपी आहे. मागे पण मी गृहमंत्र्याला पण निवेदन दिले होते, मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिले होते का या आरोपीवर कारवाई करा, तर कोणीच दखल घेतली नाही. आज दखल घेतली तर आज हा प्रकार झाला नसता. तो एक प्रकारची कंपनी चालवतो.
एक कंपनी आहे त्याची, म्हात्रे कंपनी, ती चालवतो, पोरांना जमा करतो आणि कोणच्यावर पण खंडणी मागायला जाणार, पैसे मागायला जाणार, खडी मशीनवाल्यांकडे हप्ता घेणार, हेच कामं करणार.
आम्हाला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे. आणि ज्यांनी माझ्या भावांना निर्घृणपणे हत्या केली दोघांची, दोघे माझे भाऊ आहेत, त्यांचे ते गुन्हेगार फिरतात, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि आता आमच्या समोर हजर करावं, तर आम्ही आमच्या भावाला घरी नेऊ, नाहीतर आम्ही इथंच राहणार, बॉडी घेणार नाही आम्ही हातात.
या प्रकरणी भाजपाकडून नाव न घेता विद्यमान खासदारांवर निशाणा साधण्यात आल्यानं या घटनेला राजकीय वळण लागले. पाहुयात नेमका भाजपकडून काय आरोप करण्यात आलाय.
खरोखर अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आमचा युवा मोर्चा भारतीय जनता पार्टीचा आमच्या परिवारातला माणूस, आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत एकदम आम्ही भावासारखे राहणार आहे. आमचा एकदम जवळचा कार्यकर्ता प्रफुल्ल तांगडी याची काल हत्या झाली, अतिशय दुर्दैवी. आणि या हत्येमागे म्हणजे त्याचं काम, त्याचा व्यवसाय, त्याचं राजकारण, समाजकारणातून त्याचं राजकारण चालू होतं. कुठलंही हे नाही आहे, कुठलीही गोष्ट त्याच्यासोबत झाली तर तो कायदेशीर पोलीस स्टेशनला येतो, तर तुम्ही पोलिसांकडे चौकशी करू शकता. आणि आज त्याच्यावर ही अशी दुर्दैवी घटना त्याच्याबद्दल होणं खरोखर अतिशय दुःख आहे आम्हाला. आणि हे याच्यामागे जे जे आहेत, आता आम्ही पोलिसांशी चर्चा केली, आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे. याच्या मागे जे जे लोक असतील, जे जे राजकीय षडयंत्र असेल, ज्यांनी हे केलं असेल, आम्ही पोलिसांना विनंती केली का तुम्ही याच्यामागे जे जे लोक असतील त्यांना तुम्ही कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आणि अशा युवकांची म्हणजे समाजात काम करणाऱ्या अशा चांगल्या युवकांची जर असं हत्या होत असेल तर खरोखर हे भिवंडीसाठी अतिशय दुर्दैवी आहे. कुठल्याही आपण समाजात किंवा राजकारणात काम करत असताना ही वेळ कोणावरही येऊ नये. आज त्याच्या कुटुंबात, त्याच्या घरात जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आमच्यावर ओढवली आहे. भले आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असो, त्याचे सहकारी असो, पण आमच्या भावासारखा आज आम्ही सहकारी गमावला आहे, याचा अतिशय दुःख आहे. आम्ही पोलिसांना विनंती केली आहे, या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनाही आम्ही विनंती केली आहे की याच्यामागे जे जे असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. एकदम सत्य गोष्ट आहे ही. तर त्याच्यावर जेव्हा जेव्हा हल्ला झाला, त्याच्या भावावर हल्ला झाला, ज्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोरांची नावं त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. ते राजकीय दबावापोटी त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही, त्याच्यामुळे आज हा प्रकार झाला. पण मी आता पोलिसांशी बोललो, त्यांना मी विनंती केली का तुम्ही मागचा पूर्ण रेकॉर्ड काढा. जेव्हा जेव्हा प्रफुल्लवर असा काही विषय झाला, प्रफुल्लने नेहमी कायद्याची हे हातात घेतली. तो नेहमी पोलीस स्टेशनला येऊन सांगायचा का असं असं माझ्यावर झालेलं आहे, असं असा विषय झाला, याच्यावर कायदेशीर कारवाई करा. त्यांनी नेहमी कायद्याचाच विषय हातात घेतला. त्यांनी कुठलेही गुंड प्रवृत्तीमध्ये न जाता आपल्या पोलिसांवर त्यांनी विश्वास ठेवला. पण आज दुर्दैवाने त्याच्यावर ही घटना घडली. त्याच्या कुटुंबाला परमेश्वराला मी विनंती करतो, आमच्यासहित त्याच्या कुटुंबाला शक्ती द्यावं. हे असं हे दुःख कसं पेलवलं जाईल हेच आम्हाला आज समजत नाही.
काय सांगाल?
पोलिसांनी सांगितलं याच्या मागे जो जो दोषी असेल, जो कोणी असेल त्याच्यावर रीतसर कारवाई केली जाईल, हे पोलिसांनी आम्हाला शाश्वत केलं.
तुम्हाला काय वाटतं, कोणी बड्या नेत्यांचा याच्यामध्ये हात आहे, कोण?
आम्हाला त्या बड्या नेत्यांचा कोणाचाही विषय घेऊन इथे मला कोणाला मोठा करायचा नाही. माणूस आमचा गेलाय, त्यांना सवय आहे दुसऱ्यांची माणसं घालवायची. आम्हाला कोणत्याही प्रकरणात कोणाचंही नाव गोवण्याचा आहे आमच्या वडिलांनी किंवा आमच्या पक्षाने आमच्यावर हे संस्कार केले नाही. पोलिसांवर, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे, रीतसर कारवाई करतील जे कोणी याच्यात असतील.
आता या आपण कुटुंबियांना काय आश्वासन दिले की त्यांना मृतदेह ताब्यात घेण्याबाबत विनंती?
त्यांना सांगितलं आपण रीतसर आपली जी कारवाई पोलीस करतायत, आपण आपला मृतदेह ताब्यात जी काय आपल्या संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला जे काही करायचं आहे ते आपण घेऊन आपला माणूस आपल्या घरी नेलं पाहिजे. पोलीस पोलिसांची कारवाई करेल, पोलिसांवर आमचा विश्वास आहे.
आता या प्रकरणात पोलीस नेमकी काय भूमिका घेतात ते पाहावं लागेल. भिवंडीहून मोनिश गायकवाडसह मयुरी चव्हाण, Lokmat.